लालबागचा राजा, टिटवाला, चिंतामणी. मित्रांनो बघा, छोटा पोऱ्या मूर्ती साच्यामधून काढतोय बघा. ही कला रक्तातच असते. 2024ची चिंतामणीची मूर्ती. नमस्कार मित्रांनो, तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचा सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहोत PEN ला. गणपती बाप्पाचं माहेरघर असं म्हटलं जाणार आहे HAMRAPUR आणि PEN. तर आता आपण आलेलो आहे पहिले सानवी आर्टमध्ये. पहिले बघू आता आम्ही मूर्त्या घेणार आहेत व्हाईट. तर लालबागचे घ्यायचे आहेत आणि बाकी टिटवाला इटवाला घ्यायचे आहेत. तर आता नोंद चालू आहे तिकडं. आता आम्ही पहिले मूर्त्या बुक करू, मग नंतर गाडी घेऊन परत गाडीमध्ये ठेवू. तर आता परत आतमध्ये जाऊ, मग बघू परत येऊ. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत महाराजा कारखान्यामध्ये. तर गेल्या व्हिडिओमध्ये पण मी हा कारखाना कव्हर केलेला होता. तर आता तरी पण आपण आतमध्ये बघू नवीन मूर्ती आल्यात का अजून. चला जाऊ आतमध्ये. इथे काम चालू आहे मूर्तीचं, कलरिंग चालू आहे. आणि कलर केलेल्या मूर्त्या इथे. तर मित्रांनो या कारखान्यामध्ये आपल्याला POPच्या आणि शाडू मातीच्या पण मूर्त्या मिळतील. ते शाडू मातीच्या मूर्त्या आहेत पूर्ण, वरती पण आहेत आणि खाली POPच्या ठेवल्यात. गौरीची मूर्ती. तर इथे मूर्ती पूर्ण पॅक होता, तो आता रिकामा झाला. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता का गौरीची मूर्ती साच्यामधून काढत लावलेली आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला HAMRAPUR मध्ये आतमध्ये यायचं असेल तर हे स्टेशन आहे ना, इथंच कारखाना आहे समीर कला केंद्र, आणि तिथून आतमध्ये एंट्री आहे, तो रस्ता दिसतो तिथून. आणि इथं समीर कला केंद्रामध्ये आम्ही आलेलो आहोत, आराध्या आर्ट. तर आता आम्हाला एक मूर्ती घ्यायची होती, तर बघू कोणती मूर्ती आहे ती. ही मूर्ती घ्यायची होती. आणि आता आपण अजून बघू कोणती कोणती नवीन मूर्ती आहे ती. मोठ्या मूर्त्या पण आहेत, वाघावर आहे, नंदीवर, लालबागचा राजा.
चिंतामणी वगैरे सगळ्या मूर्त्या आहेत. ही चिंतामणीची मूर्ती गेल्या वर्षीची, आई शपथ, गेल्या वर्षीच ना रे, 2024. अजून आतमध्ये बघू आपण कोणती कोणती. आणि ही बघा मूर्ती बजरंगबली, मागं केदारनाथ, एक नंबर अशी मूर्ती वाटते.
अरे आज सुबह से मैं अभी नहाने नहीं गया, कल से परमिशन मिला तो जो तो सब आ रहा है.
तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या कारखान्यामध्ये आलेलो आहोत, स्वराज कला केंद्र जो आहे. तर इथं नवीन मूर्ती आलेल्या आहेत. गेल्या फेरीस आलतो तेव्हा नव्हती मूर्ती, ही मूर्ती आलेली आहे. आणि तुम्हाला मी बोललेलो होतो जसं की आपल्या देवीची मूर्ती ती आम्ही घेणार होतो ती, आता त्याच मूर्तीसाठी आम्ही परत आलेलो आहोत त्याला विचारण्यासाठी. तर ही आपण मूर्ती कलर केलेल्या आहेत. आणि देवीची बघा आता मस्त आहे मूर्ती. तर मित्रांनो, काल POP साठी परवानगी मिळाली म्हणून त्यासाठी सेलिब्रेशन चालू आहे. तर असंच सेलिब्रेशन दरवर्षी हवं आहे आपल्याला. तर आता आम्ही चाललेलो आहे पुढच्या कारखान्यामध्ये का शाडू मातीच्या मूर्त्या घेण्यासाठी. तर चला बघू, मूर्तीचं काम चालू आहे शाडू मातीच्या. पेढे पण आले आहेत.
ते आल्यावर देतो.
शाडू मातीच्या मूर्तीचं काम चालू आहे. इथं आपण गेल्या फेरीला घेतलेले ते, आता परत घेऊ, बघू आता येता वेळेस. आणि हे दुर्गा, ही बघ ही मूर्ती आहे. तर ही मूर्ती बघा मित्रांनो, गरुडाची. तर मित्रांनो, आपण अशा कारखान्यामध्ये चाललो आता प्रणव आर्टमध्ये. तिथं मूर्त्या सजवलेल्या पण आहेत आणि कलर केलेल्या पण मूर्त्या आहेत आणि धोतर फेटा सगळं केलेल्या मूर्त्या आहेत. तर आपण आता बघू, इथं फोटो काढायचा नाही तरी पण त्यांनी आम्हाला सांगितलं का व्हिडिओ काढतो. तर आता आपण व्हिडिओ काढतो त्यासाठीच विचारून. सुंदर अशा मूर्त्या सजवलेल्या आहेत, धोतर फेटा विटा सजवलेल्या आहेत. लालबागचा राजा, टिटवाला, चिंतामणी.
मला माहित नाही आला फोन स्पीकर आहे काय कोण बोल नको.
आपण पहिले खालच्या मूर्त्या बघू, नंतर वरच्या मूर्त्या बघू. ही कृष्णाची मूर्ती बघा, एक नंबर दिसते. दगडूशेठ. ही आम्ही मूर्ती तुम्हाला दाखवलेली ते समीर आर्टमध्ये तीच मूर्ती आहे इथं सजवलेली. आणि वरती पण मूर्ती आहेत सजवलेल्या. खूप अशा चांगल्या मूर्ती आहेत. जर तुम्हाला मूर्त्या हव्या असतील तर तुम्ही हा नंबरवर कॉन्टॅक्ट करा. बॅनरवर नंबर दिलेला आहे ना, मी डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देतो आणि कारखान्याचं नाव देतो. तर आता बघा अजून मूर्त्या. आणि आता आपण आतमध्ये पण मूर्त्या आहेत त्या पण तुम्हाला दाखवतो. कृष्णाची मूर्ती आहे, परत मोरावर बसलेली. तर आता मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊ. आतमध्ये त्यांनी लाईट पण चालू केलेली आहे आपल्यासाठी. आता बघू मूर्ती अजून.
चला आपा गाव असतील.
ही बघा मूर्ती शंखावर बसलेली. खूप अशा चांगल्या चांगल्या मूर्त्या आहेत. तर आता या कारखान्यामधल्या तुम्हाला मूर्त्या मी दाखवलेल्या आहेत. तर आता आपण नंतर पुढच्या फेरीस येऊ तेव्हा तुम्हाला एकच कारखाना कोणता तरी कंप्लीट करू. मग आता आपण जाऊ पुढच्या कारखान्यामध्ये. आता आपण आलेलो आहेत मोठ्या मूर्त्या बघण्यासाठी. मानसी कला केंद्र जो आहे इथे, तर त्यांचा नंबर पण इथे आहे बघा. तर आता आपण बघू मूर्ती स्टार्टिंगपासून मी दाखवतो तुम्हाला कोणत्या कोणत्या मूर्त्या आहेत. ती मला असं वाटतं 10 9 फुटाच्या असणार मूर्ती. आणि त्या मूर्त्यांचं पण काम चालू आहे. दगडूशेठ ते कसं खेचून येतात बघा.
ते वर लागलं.
त्यासाठी खूप मेहनत असते. तर चला आता आतमध्ये बघू आम्ही.
हे सेमच आहेत मूर्त्या, आतमध्ये वेगळ्या आहेत. ही लालबागची, लालबागचा राजा, परत दगडूशेठ, लालबागचा राजा पूर्ण येते असं, परत दगडूशेठ आहेत. तीनच पॅटर्न वाटतात मला, तीन नाही एक, एक चौथा हा एक लालबागचा राजा, दगडूशेठ आणि ही एक, हे चारच पॅटर्न आहेत वाटतं इथं मोठ्या मूर्तींचे. तर आता आपण चला बघू दुसऱ्या कारखान्यामध्ये. तर मित्रांनो, POPवर बंदी होती, त्याच्यामुळं काही जणांनी मूर्त्या जास्त बनवल्या नाही, त्याच्यामुळं आपल्याला मूर्त्या भेटत नाही जास्त. तरी पण आपण मूर्त्या शोधतो आपल्यासाठी. तर आता आपण आलेलो आहोत श्रुतिकला केंद्रामध्ये. तर आता आतमध्ये बघू आपण तरी पण मूर्त्या. टिटवाला आहे, परत ही मूर्ती आहे मोठी, अजून मागं पण सेम मूर्ती आहे, आणि आतमध्ये छोट्या मूर्त्या आहेत त्या पण बघू आपण. तर काम चालू आहे मूर्तींचा. कोरडा लालबाग, चिंतामणी, मागं पण पूर्ण काम चालू आहे सगळं. तर आता आपण 18 तारखेला परत येणार आहोत, कारण की मूर्त्या रेडी नाही झाल्या. तर आता आपण त्याच्यात पुढं एक कारखाना आहे तिथे जाऊ, बघू मूर्त्या. तर हा कारखाना आहे अनुष्का कला केंद्र कलवे. तर इथं आपण बघू मूर्ती अजून आहेत का बनवलेल्या. तर इथं फ्रेममध्ये लावलेल्या आहेत मूर्त्या. ही चिंतामणीची मूर्ती आहे, गेल्या वर्षी तिची फ्रेम फक्त लावायची पाठची, काम चालूच आहे. कृष्णाची मूर्ती आहे, परत इथे चिंतामणीची मूर्ती आहे. इथं पूर्ण व्हाईट केलेल्या मूर्त्या आहेत ना, बाकी आत्ताच रेडी झालेल्या मूर्त्या आहेत. तर आता चला आपण दुसऱ्या कारखान्यामध्ये जाऊ, तर बघू दुसऱ्या कारखान्यामध्ये अजून कोणत्या कोणत्या नवीन मूर्त्या आलेल्या आहेत त्या. तर हे बघा, या चिंतामणीचं आहे ना मागं ती फ्रेम असते ना, तिचे हे आहेत आपले. मित्रांनो, विषय असा झालेला आहे का POPसाठी कालच परवानगी भेटली, तर त्यामुळं मूर्त्या जास्त बनवल्या नाही. बनवलेल्या होत्या त्या मूर्त्या गेलेल्या आहेत. तर आता सगळे कारखाने आहेत ते सगळे रिकामे रिकामे वाटतात. तर आता तर आता ते 18 तारखेनंतर आम्हाला बोलवले, तर आता आम्ही 18 तारखेनंतरच येऊ, तर 18 तारखेला येऊ, तेव्हा एक ब्लॉग येईल, तो नक्की बघा. ना आता आपण ब्लॉग पूर्ण बघा, कारण की अजून कारखाना असतील तर आम्ही जाऊ तिथं ना, तुम्हाला दाखवतो कोणती कोणती मूर्ती आहे ना. लाईक करा आणि GANPATIBAPPAMORYA कमेंटमध्ये नक्कीच लिहा. तर बघू चला आता दुसऱ्या कारखान्यावर. मित्रांनो बघा, छोटा पोऱ्या मूर्ती
चालू चालू कर, खोल आता.
मूर्ती साच्यामधून काढतोय बघा. ही कला रक्तातच असते बघा, असं काढतोय.
चेहरा घे त्याला, चेहरा घे.
मला नाव का तुझा? नाव काय? कुशल.
काय
कुशल.
कुशल कुशल काय
ही बघा त्यांनी मूर्ती काढलेली छोटी फुलवाली.
नाही ते ये तिघ जण.
नाही तिघ जण कुशल हा मुलाने काढलेले आहे छोट्या पोराने.
यो कुशल नाही, यो आमचा कुशल काय कामाचा नाही.
इथं पण मूर्तीचं काम चालू आहे, इथं मूर्ती भरायचं काम चालू आहे आणि तिथं मूर्ती भरायचं काम चालू आहे.
हॅलो, काही नाही आता. इकडे बघ, पोलीस नेतील आता तुला.
तर आता
तुझा चेहरा बिरा घेतले
हे कला आहे, कलेला
नाही रे, एवढा बारीकपणे केला ना पोलीस उचलतात. शिकायचा वय आहे यो.
नाही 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 बोल, शिक्षण आहे ह्यो, शिक्षण आहे.
घे रे त्याचा चेहरा घे, नीट घे.
यश पोर आहे, यश पोर आहे तो.
पोलिसांनी नेऊन दे नेला तर.
नाही.
निपकर निपकर
तर मित्रांनो आता आपण बघू पुढच्या कारखान्यामध्ये, तर चला जाऊ.
टाक रे.
मित्रांनो हे बालमूर्ती बघू शकता तुम्ही, इथं
कुठं घरच्या
उंदरावर आहे,
हे बघ ना.
उंदरावर आहे. अजून शंकराची मूर्ती अजून इथं हत्तीवर आहे. अजून इथं बसलेले आहे खुर्चीवर, एक मोरावर बसलेले. त्याच मूर्ती इथं आहे ती शंकराची मूर्ती, ही उंदरावर बसलेली. आणि एक मित्रांनो आता आपण आलेलो आहोत सतीश चित्रशाला कलवे या कारखान्यामध्ये. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. पहिले इथं मूर्ती मस्त लागलेली आहे, आता आपण आतमध्ये बघू. नवीन नवीन अशा मूर्त्या आलेल्या आहेत इथं. तर मित्रांनो इथं बघा मूर्त्या, छोट्या मूर्त्या इथं लावल्यात, पूर्ण अशा छोट्या मूर्त्या. मग त्यानंतर मोठ्या मूर्त्या इथं लावल्यात त्याच्याशी. ही मूर्ती बघा, नागावर श्रीकृष्णाची मस्त अशी दिसते. चिंतामणीची मूर्ती तिच्या बाजूला आहे. परत जय मल्हार खंडोबाची मूर्ती, लालबागचा राजा खाली आहे. परत ही मूर्ती बघा मित्रांनो, एक नंबर अशी दिसते बालमूर्ती आणि देवीची. आणि वरती शंकराची मूर्ती पण आहे.
खूप अशा चांगल्या चांगल्या मूर्त्या आहेत. आणि बघा फेटा घातलेली मोठी मूर्ती बाहेर होती तीच आहे मूर्ती ती. मित्रांनो इथं बघा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, 1-1.5 फुटाच्या मूर्त्या आहेत, मस्त चांगल्या अशा मूर्त्या आहेत. आणि ही मूर्ती पण मस्त आहे बघा, ही वाली
एक.
कुठली मस्त आहे. आणि परत चिंतामणी आहे, लालबाग आहे, लालबागची छोटीवाली आहे, चिंतामणीची अशा मूर्त्या आहेत बऱ्याच अशा. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे बाप्पा मोरया कला केंद्रामध्ये. तर इथं मूर्त्या फ्रेममध्ये ठेवलेल्या आहेत काचेमध्ये. हे बघा मूर्ती मस्त आहे, सजवलेल्या, सजवलं नाही फक्त, फक्त धोतर फेटा आणि शाल घातलेले आहेत. हे बघा मोर, तर तिथं पण आहेत वरती. श्री नरेंद्र माऊली अँड ग्रीष्म कला केंद्रामध्ये. तर आता आतमध्ये बघू आपण, मोठ्याच मूर्त्या दिसतात मला जास्तीत जास्त. तर एक मूर्ती आपण बघलेले होते तिकडं. आणि ही चिंतामणीची मोठी मूर्ती बघा, 2024ची चिंतामणीची मूर्ती आहे. आणि त्याच्या चालू ही पण आहे मूर्ती. आतमध्ये पण बघू आपण अजून. तर मित्रांनो आता इथं असं आहे बऱ्याच अशा मूर्त्या आहेत, ते चिंतामणीच्याच आहेत. तर इथे एक मूर्ती आहे, परत इथे एक मूर्ती आहे, परत या सर्व मूर्त्या चिंतामणीच्याच आहेत. आणि इथं काम पण चालू आहे, इथं काम चालू आहे या मूर्तीचं. आणि इथं साचा पण बनवत लावला, चिंतामणीचा साचा बनवत लावला. तर चला आता आपण जाऊ दुसऱ्या कारखान्यामध्ये. तर मित्रांनो आता आम्हाला मूर्त्या भेटल्या नाही, 18 तारखेला बोलवलं आहे. तर आता आम्ही 18 तारखेला परत येणार आहोत. तर आता हा व्लॉग इथेच एंड करतो. लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये GANPATIBAPPAMORYA नक्कीच लिहा. चला बाय.